नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Jansanvad. मावळ तालुक्यात वंचित बहुजन महिला आघाडीची नवी कार्यकारिणी जाहीर झाली असून मावळ तालुका अध्यक्षपदी वृषालीताई वीरगुर्जर यांची निवड करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय नेत्या अंजलीताई आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, प्रदेश राज्य महासचिव अरुंधतीताई शिरसाट यांच्या आदेशानुसार तसेच प्रदेश राज्य सचिव अनिताताई साळवे आणि जिल्हाध्यक्ष सीमाताई भालेसैन यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या निमित्ताने नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी तळेगाव दाभाडे येथील ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बंगल्याला भेट देऊन पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी सर्वांनी मावळ तालुक्यात प्रत्येक गावात वंचित बहुजन आघाडीचे काम पोहोचवून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये दमदार कामगिरी करण्याचा संकल्प केला. नवनिर्वाचित कार्यकारिणीत अध्यक्षपदी वृषालीताई वीरगुर्जर, महासचिवपदी सुकेशनीताई कांबळे, तर उपाध्यक्षपदी रुपालीताई जाधव, सुनीताताई कदम, सारिकाताई लाड, काजल गायकवाड आणि अश्विनीताई बनसोडे यांची निवड करण्यात आली आहे. सचिवपदी मीनाक्षी गोतारणे आणि प्रणालीताई आगळे तर प्रसिद्धी व मीडिया प्रमुखपदी अनुसयाताई कांबळे यांची निवड झाली आहे. याशिवाय कल्पनाताई भांडवलकर व तेजस्विनीताई चव्हाण या संघटक म्हणून, तर एलिजाबेथ कुंदर, सोनालीताई थोरात आणि रुकसानाताई शेख या सदस्य म्हणून कार्य करतील.
सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आताच निर्वाचित अध्यक्ष मी वृषाली कदम वीरगुर्जर तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते.
कार्यक्रमास वैजंताताई कदम, सारिकाताई कांबळे, कमलताई स्वार, शिलाताई जोरांडे, सविताताई भोसले, जयश्रीताई रोकडे, शोभाताई बेंगळे, लीलावतीताई अहिवळे, संजीवनीताई गिरी, सुमनताई खडसे, वंदनाताई वाघबोळे, सोनूताई साळवे यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होत्या.
सर्वप्रथम ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार, त्याचप्रमाणे प्रोफेसर अंजलीताई आंबेडकर, रेखा प्रदेशा प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश महासचिव अरुंधतीताई, अनिताताई साळवे, महाराष्ट्र राज्य सचिव,
सर्वांनी नवनिर्वाचित कार्यकारिणीचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सर्वांना माझा सप्रेम जय भीम.
सीमाताई भालेसैन, पुणे जिल्हा, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी आज इथे उभी आहे आणि आज मी मावळ तालुका अध्यक्ष म्हणून मला अधिकृत असं लेटरही मिळालेलं आहे.
आताच निर्वाचित अध्यक्ष मी वृषाली कदम वीरगुर्जर तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते. सर्वप्रथम ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार, त्याचप्रमाणे प्रोफेसर अंजलीताई आंबेडकर, रेखा प्रदेशा प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश महासचिव.
आणि जी कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीची आत्ताच आम्ही छोटासा एक समारंभ केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आज आम्ही अशा पवित्र ठिकाणी आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर. आज आम्ही सर्वांनी त्यांना वंदन केलं आणि हा वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन आता आम्ही पुढे कामाला सुरुवात करणार आहोत. सुरुवात अशी की सर्वप्रथम जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांशी आम्ही एक छोटी मीटिंग घेणार आहोत. मीटिंग घेतल्यानंतर प्रत्येक पदाधिकारी जो आहे तो गण आणि गटामधला आहे आणि ह्या गणगटामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचं काम देऊन तिथल्या ज्या महिलांना म्हणा किंवा तिथले जे काही प्रॉब्लेम आहेत, गावातले काही प्रॉब्लेम आहेत, ह्या सगळ्यांवर समस्यांवर तिथे चर्चा होईल आणि त्याच्यातून आपल्याला काय सोल्युशन काढता येईल ते आम्ही करणार आहोत. आता नुकतेच इलेक्शन पण येत आहे. इलेक्शनच्या दृष्टिकोनातूनही आम्ही काम करणार आहोत. प्रत्येक गावामध्ये आम्ही दौरे करणार आहोत. प्रत्येक गट आणि गण, एकशे ब्याण्णव गावं आहेत आपल्या मावळ तालुक्यामध्ये. पाच गण गट आहेत तर दहा गण आहेत. ह्या सगळ्यांना आम्ही पिंजून काढणार आहोत आणि अशा पद्धतीने महिला आघाडीचं आम्ही काम करणार आहोत. आणि सर्वच माझ्या पदाधिकाऱ्यांनाही खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि तुमचा पाठिंबा सदैव आमच्यापाशी राहावा हीच विनंती. नमो बुद्धाय.